गाई कोकण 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 कोकण. काय झालंय?
या मोदक करता लय मोदक.
वा वा वा.
या मोदक करायला या आमच्याकडे. देव बाप्पा आलाय.
कोणचं बघू, कोण बघूया का नाही?
या. माझा तोंड दाखव. हम्म. हम्म, मोदक मोदक बनवते मोदक.
कोणाला सांगतो?
देव बाप्पाला मोदक बनवते.
कोणतं कोण आहे? को- कोण आहे रे?
व्हिडिओ झाला व्हिडिओ.
कोणचा आहे तो?
हा
या गणपतीकडे या आमच्या गणपती बाप्पा
कोणचा आहे?
सगळ्यांनी या.
या सगळ्यांनी या. हम्म. हम्म.
हा हे पडलं बघ. जा चला दोन घरापर्यंत दोन तीन घरामध्ये आपण जाऊया जरा. प्रत्येक गणपती दर्शन घेऊया. ब्लॉग थोडासा मोठा होतोय पण तरी पण चला जाऊ आता. पहिल्या आपल्या मोठ्या घरात जाऊया. मोठ्या घरात मतलब आपल्या कुलदेवीच्या मोठ्या घरात जाऊया. कसं पाठवून जरा पाठी जरा बघूया. चाव चाव. हा जरा नजारा वगैरे मस्त वाटतो ना, एकदम मस्त हवेशीर. म्हणजे असं वातावरण असं ना असं मजा वाटते. कायम पाऊस पाऊस पाऊस, किती किती पाऊस असणार बघा ना. मस्त आहे ना एकदम खुश एकदम. आता जरा प्रत्येक घरात मजा येतात. चला आता मग आता चला आपण मोठ्या घरात जाऊया. आपण गावात जो आपण नवस लावतो देवाला तो आपण आता बघूया चला.
हा चाकरला जायचं ना?
हा सगळे म्हणजे तुझ्या कुटुंबाचं
झाला. हा.
अजून एक नारळ आहे ना?
हे सांग.
हम्म, थांब.
हा.
आहे ना?
हा चला दे देवा गणपती गजानन महाराजा बाळा चाकरमान्यावरनं मुंबईवरून गावापासून गावापासून मुंबईपर्यंत मुंबईपासून गावापर्यंत जे काय असतील त्यांना सगळ्यांना सुखाचं संभाल.
महाराजा.
जे काय ब- प्रवास करतात त्यांना सुखाचं संभाल आणि बाळाच्या नीट लक्ष ठेवू.
पुण्यापासून
होय महाराजा.
वहिनी तुझा
काय रूम वर ते आपण बोललो होतो ते.
हा नारळ चढलं का?
हा रूम वर ना. हा
हा
पाणी मारा.
गणपतीचा घे.
पाणी नाही मारलंस?
झाली पूजा झाली.
या पुढे आपण ये.
हा रूम वर ना बोललोय आपण ना.
हा. अरे गावकर हाय तो काय घाबरतोय होय? हा हा दे देवा गणपती गजानन महाराजा बाळा माझ्या बा- भाव म्हणजे प्रशांत घोरपडे यांना आपला डोंबिवलीत रूम घेतला नाही.
दे देवा गणपती बाळा.
तिथं काय केस कंदाल असेल ते आपली तिकडच्या तिकडे लोटून खास फक्त तिथं उभा राहा आणि त्याचं सगळं कर्ज बिर्ज आपलं नील होऊ दे आणि सगळं सुखाचं सांभाळ.
हे थांब माझं.
हा
झालं ना?
बघितलात, प्रत्येक घरात अं, आपण गणपतीला नवस लावतोच. तसं आपण आज आमच्या मोठ्या घरात गणपतीला नवस लावत आहे. कुणी काय घरं घेतलं नाही, प्रत्येक वाडी वाडीत म्हणजे काय कुणी चांगलं काम केलं नाही, प्रत्येक गोष्टी आपण नवस लावत असतो. आपण बघतोयच. आई पण नवस लावलाय, फक्त व्हिडिओ थोडं आले नाही अजून, तर तुमच्या पण नक्कीच येईल. चला.